गृहमंत्री अमित शहा हे पंतप्रधान यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सुद्धा पंतप्रधानांच्या निवासस्थानी उपस्थित आहेत. तिघांमध्ये अतिशय महत्त्वाची अशी बैठक आता पार पडते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह अगोदरच उपस्थित आहेत, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मोदी, शहा आणि राजनाथ सिंह यांच्यात एक उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच विदेश मंत्रालयानं एक पत्रकार परिषद घेतली, त्याचबरोबर सैन्य अधिकारी सुद्धा या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. आजच्या कारवाईबद्दलची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका मांडण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली गेली होती आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या दरम्यान एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. रामराजे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. रामराजे, आता पुन्हा एकदा राजकीय स्तरावर हालचालींना सुरुवात झालेली आहे. आर्मीनं ऑपरेशन संपवलेलं आहे आणि आता राजकीय ऑपरेशन सुरू झालंय.
बिलकुल आर्मीनं ऑपरेशन संपवलेलं आहे आणि हे ऑपरेशन कशा पद्धतीनं केलेलं आहे, केवळ 25 मिनिटांमध्ये, म्हणजेच की 1 वाजून 5 मिनिट ते 1 वाजून 30 मिनिट, म्हणजे की 25 मिनिटांमध्ये कशा पद्धतीनं संपूर्ण दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले ते सांगितलेलं आहे. आणि विनोद, आजच्या या प्रेस कॉन्फरन्सचा आणखीन एक वैशिष्ट्य आहे, म्हणजेच की जे कर्नल सोफिया कुरेशी होती ती मुस्लिम होती आणि व्योमिका सिंग ही हिंदू होती. हिंदू आणि मुस्लिम या दोन महिलांनी आजची ही प्रेस कॉन्फरन्सला संपूर्ण मिशनची माहिती दिलेली आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये, भारतामध्ये धर्मनिरपेक्ष आपण कसे आहोत आणि हिंदू मुस्लिम आम्ही सोबत कशा पद्धतीनं दहशतवादाच्या विरोधामध्ये एकत्र आहोत, हा संकेत आणि हा संदेश देण्याचा प्रयत्न जो आहे तो या माध्यमातून झालेला आहे. आणि सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोघींनी या आपल्या संपूर्ण देशवासियांना ही माहिती दिली की कशा पद्धतीने घटना घडलेली आहे. आणखीन एक नवीन माहिती आपल्याला मिळालेली आहे की operation sindoor हे नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः हे नाव दिलेलं आहे आणि त्यानंतर आर्मीने आणि डिफेन्सने हे संपूर्ण ते नाव जे आहे ते ऍक्सेप्ट केलं आणि त्यानंतर मग या मिशनचं नाव जे होतं ते operation sindoor हे ठेवण्यात आलेलं आहे. हे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाव दिल्याची ही माहिती मिळते. आता आपण येऊयात राजकारणाकडे. आता या बैठकी ज्या आहेत त्या सुरू होत आहेत. अमित शहा, राजनाथ सिंग पोहोचलेले आहेत. ही जी बैठक होणार आहे आता ती आहे सुरक्षा समितीची, मंत्रिमंडळाची ही बैठक असणार आहे. कारण कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी he ji committee आहे त्यामध्ये अमित शहा आहेत, राजनाथ सिंग आहेत आणि अन्य महत्वाचे मंत्री सुद्धा आहेत आणि त्यांची ही बैठक आहे, कारण पत्रकार परिषद संपल्यानंतर ही बैठक सुरू होणार आहे आणि ही बैठक झाल्यानंतर सुरू होणार ती केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. त्यामुळे आज ही जी बैठक आहे त्यामध्ये संपूर्ण आढावा दिला जाणार आहे आणि इथून पुढे जल, थल, वायू या तिन्ही स्तरावर, तिन्ही पातळीवर भारत कशा पद्धतीने सज्ज आहे, सागरी मार्ग असेल, त्याचबरोबर सीमेचे रक्षण करणारे असेल किंवा एअर स्ट्राईकच्या संदर्भामध्ये असेल, तर तयारी कशा पद्धतीने झालेली आहे याची सुद्धा माहिती जी आहे ती आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली जाईल. आणि त्याचबरोबर पुढची रणनीती, पुढचं पाऊल कसं असणार आहे, कारण त्याचे संकेत जे आहेत ते मनोज नरवणे यांनी दिलेले आहेत की पिक्चर अभी बाकी आहे. तर मग आता पिक्चर अभी बाकी आहे, तर या कॅबिनेटच्या मीटिंग मधून किंवा सुरक्षा समितीच्या या मीटिंग मधून आणखीन काय बाहेर निघणार आहे, आणखीन कोणता अटॅक, यापूर्वीच आपण हल्ला केलेला आहे, वॉटर अटॅक केलेला आहे, तो म्हणजेच की सिंधूचं पाणी जे आहे ते करार जो आहे तो रद्द केलेला आहे. त्यानंतर दुसरा हल्ला केलेला आहे, एअर स्ट्राईकचा हल्ला केलेला आहे. असे अनेक हल्ले आता धक्केवर धक्के पाकिस्तानला मिळणार आहेत. परंतु आता तिसरं पिक्चर अभी बाकी आहे, म्हणजे की नेमकं अजून काय घडणार आहे याची उत्सुकता लागलेली आहे, ते या बैठकीच्या माध्यमातून स्पष्ट होईल. विनोद,
पत्रकार परिषद पार पडली, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत राहून भारतानं कशी कारवाई केली या मुद्द्यावर भर देण्यात आला होता. कशा पद्धतीने या सगळ्या पत्रकार परिषदेची मांडणी केली गेली हे तू सुद्धा पाहिलेलं आहेस. काय या मागची कारणं आहेत, कशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतानं आपली भूमिका मांडलेली आहे आणि काय या भूमिकेचे फायदे किंवा तोटे असू शकतात?
बिलकुल सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजेच की सोफिया कुरेशी यांनी सांगितलेला आहे तो म्हणजेच की दहशतवादांचे अड्डे आणि त्याचबरोबर तिथे कोण कोण थांबलं होतं त्यांची नावं सुद्धा सांगितलेली आहेत. म्हणजेच की जे एक ठिकाण सांगितलेलं आहे की जिथे 26/11 मध्ये जे हल्ले करण्यामध्ये पुढे होते, रेकी करण्यामध्ये होते डेव्हिड हेडली आणि अजमल कसाब यांना जिथे ट्रेनिंग घेतलेलं आहे तो अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हाफिज सईद आणि इतर जे ज्यांचं 26/11च्या हल्ल्यामध्ये मास्टर माइंड होते त्यांचे सुद्धा जे ठिकाणं आहेत, अड्डे आहेत, ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. तिथंच ट्रेनिंग दिलं जात होतं आणि त्यामुळे हा एक सांगण्याचा प्रयत्न आहे की जे टार्गेट होतं ते फक्त दहशतवादी अड्डे हे टार्गेट होतं. दुसरा मुद्दा म्हणजेच की कॉलेटरल डॅमेज, म्हणजेच की कोणत्याही हल्ल्याचा परिणाम हा सिव्हिलियनवर झालेला नाहीये किंवा पाकिस्तान आर्मी किंवा देशाच्या विरोधामध्ये पुकारलेला हा हल्ला नाहीये, हे सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर मानवाधिकार आहेत आणि त्याचबरोबर संपूर्ण आणि इतर मुद्दे सुद्धा येऊ शकतात आणि त्यामुळेच सोफिया कुरेशी यांनी आपल्या माहितीमध्ये सांगितलेलं आहे की कोलेटरल डॅमेज जे आहे ते बिलकुल झालेलं नाही, कारण केवळ टार्गेट हे दहशतवादी होते, त्यामुळे दहशतवादाच्या व्यतिरिक्त कोणी लहान मुलं किंवा स्त्रिया किंवा सिव्हिलियन यांना टार्गेट करण्यात आलं नसल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे फक्त केवळ टार्गेट काय होतं तर दहशतवादी होतं. तिसरा मुद्दा म्हणजेच की अगोदर हे संपूर्ण आयडेंटिफाय करण्यात आले होते 9च्या 9 अड्डे, ते कन्फर्मेशन केलं होतं की हे 9 अड्डे जे आहेत ते दहशतवादी कारवाईतून चालतात, सगळ्या ऍक्टिव्हिटीवर लक्ष होतं आणि ऍक्टिव्हिटीवर लक्ष देऊनच हे संपूर्ण हल्ले जे ते करण्यात आलेले आहेत. त्यामुळे याच्यामध्ये कोणालाही किंवा हा देशाच्या विरोधामध्ये कोणताही हल्ला नव्हता हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं एक नियमामध्ये म्हणजेच की कोणत्याही मानवाधिकारचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे, महिलांना किंवा लहान मुलांना टार्गेट करण्यात आलेलं आहे, देशाविरुद्धचा हा हल्ला नव्हता किंवा सिव्हिलियनच्या विरोधामधला हा हल्ला नव्हता, तर केवळ दहशतवादी अड्डे जे आहेत की जे तिथून चालवत होते, चालवले जात होते ते उद्ध्वस्त केले आहेत हा सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे संपूर्ण नियमामध्ये आणि लष्कराचे जे नियम असतात त्या नियमामध्येच ही संपूर्ण कारवाई केल्याचं सुद्धा सांगण्यात आले आणि तेही केवळ 25 मिनिटांमध्ये.
अगदी रामराजे, म्हणजे आंतरराष्ट्रीय जनमानस आपल्या विरोधात जाऊ नये किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला पाठिंबा कायम राहावा यासाठीची ही खबरदारी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने या पत्रकार परिषदेत मांडणी केलेली आहे. रामराजे, अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे गेल्या काही दिवसांपासून भारत सरकार नेमकं काय करणार याबाबतची एक सिक्रेसी किंवा एक गुप्तता पाळण्यात आली होती आणि 2 दिवसांपासून साधारणतः मॉक ड्रिल संदर्भात भारत सरकार खूपच युद्ध पातळीवर कामाला लागले अशा पद्धतीचं चित्र उभं केलं होतं आणि अचानक हा हल्ला करण्यात आला. एक सुनियोजित असा ही सगळी कारवाई होती असं म्हणता येईल.
बिलकुल सुनियोजित प्लॅनिंग करून ही कारवाई होती आणि सगळ्यात अगोदर म्हणजे की जर कारवाई करायचं असेल तर आपल्या शत्रूचं लक्ष विचलित करणं गरजेचं आहे. म्हणूनच मी म्हटलं होतं की अभ्यास केला भूगोलाचा आणि पेपर आला गणिताचा, असं पाकिस्तानची अवस्था झालेली आहे. कारण पाकिस्तानला सुद्धा वाटलं होतं आणि आजचं जे मॉकड्रिलचं जे टायमिंग देण्यात आलं होतं ते 4 वाजताचं टायमिंग देण्यात आलं, संध्याकाळचं टायमिंग देण्यात आलं होतं. त्यामुळं भारताची ही तयारी इंटरनल तयारी आहे असं वाटलं होतं, परंतु त्याच अगोदर रात्री साधारणतः 1 वाजता हल्ला केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी एक रणनीती जी आहे ती यशस्वी झालेली आहे असं म्हणावं लागेल. कारण याच्या अगोदर 15 दिवस झालं हे संपूर्ण रणनीती चालू होती. मी जेव्हा काश्मीरमध्ये गेलो होतो आणि तेव्हा सुद्धा मी पाहिलेलं आहे की राफेल असेल किंवा इतर जे फायटर प्लेन होते ते उडताना तिथे दिसत होते. म्हणजे की याचा अर्थ की सराव जो आहे तो तेव्हापासून चालू होता, प्रॅक्टिस जी आहे ती तेव्हापासून चालू होती, फक्त ती भारताच्या हद्दीमध्ये चालू होती. आणि त्यानंतर कुठेतरी हा धडा शिकवणं गरजेचं होतं आणि म्हणूनच संपूर्ण शत्रूला सुद्धा नेमकी रणनीती काय आहे आणि कशी आहे, म्हणजेच की सर्जिकल स्ट्राईक जेव्हा केलं ते पहिलं उदाहरण होतं की अचानक हे धक्कातंत्र होतं आणि दुसरं हे धक्कातंत्र होतं की न सांगता किंवा अचानकपणे एअर स्ट्राईक करणं, त्यामुळे हे दुसरा धक्कातंत्र जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे इथे.
अगदी राम, आपण पाहतोय की आता लष्करी कारवाई संपलेली आहे किंवा लष्करी कारवाई नंतर आता राजकीय कारवाईला वेग आलेला आहे, राजकीय घडामोडी घडू लागलेल्या आहेत. दिल्लीत महत्त्वाच्या बैठका पार पडत आहेत. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री आणि केंद्रीय संरक्षण मंत्री यांची एक उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये काय नेमके मुद्दे चर्चिले जातात या संदर्भात माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांसंदर्भात आजचा दिवसभरात चर्चा होणार आहे. प्रमुख मुद्दा आहे तो आता काही वेळापूर्वी जी पत्रकार परिषद घेण्यात आली, या पत्रकार परिषदेत लष्कर आणि विदेश मंत्रालय यांच्या मार्फत ही पत्रकार परिषद घेण्यात आली आणि ज्या पद्धतीनं या पत्रकार परिषदेत मांडणी करण्यात आली, या मांडणीचा बाज होता तो वेगळा होता. आंतरराष्ट्रीय समुदायाला आपली भूमिका पटवून देण्यासाठी भारतानं या पत्रकार परिषदेतल्या मुद्द्यांची अगदी योग्य पद्धतीनं निवड केली होती. कशा पद्धतीनं भारतानं ही कारवाई केली आणि भारताच्या कारवाई मागची भारताची भूमिका नेमकी काय होती या संदर्भातली स्पष्टता या पत्रकार परिषदेतून देण्याचं काम करण्यात आलंय.